दोन्ही खासदाराला घेऊन फिरायला लाज वाटते का? प्रणिती शिंदे यांनी भाजपवर डागली तोफ. काँग्रेस महाविकास आघाडीच्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आपला भव्य शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केला. तत्पूर्वी काँग्रेस भवनासमोर जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार प्रणिती शिंदे यांनी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरला. भाजपवर हल्लाबोल करताना मी लढाईला चालले, माझी एकट्याची लढाई नाहीये, तुमच्या सर्वांची लढाई आहे, त्यामुळे मला तुमची साथ गरजेची आहे. आपणाला सोलापूरचा चेहरा बदलायचा आहे, त्यासाठी सोबत राहा. भारतीय जनता पार्टीचे दोन्ही खासदार निष्क्रिय ठरले. यावेळी प्रचारांमध्ये या दोन्ही खासदाराला घेऊन फिरायला भाजपला लाज वाटते का, असा प्रश्न उपस्थित करत माझे वडील पहा, खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत राहतात या शब्दात प्रणिती शिंदे यांनी भाजपवर तोफ डागली.
आणि सत्तेची फक्त मजा घेतली, पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली. आज अजूनही त्यांच्या उमेदवारांसोबत मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत का? तुम्हाला लाज वाटते का त्यांना घेऊन फिरायला? पण तिथे माझे वडील माझ्या खांद्याला खांदा लावून रात्रंदिवस फिरत आहेत. मी तुम्हाला विनंती करते की ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आज महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक, शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट, आदरणीय Adam Master Communist Party of India, Aam Aadmi Party, Samajwadi Party, सगळे आपल्या सोबत आहेत केवळ लोकशाहीसाठी. सगळ्यांची लढाई आहे. आपल्या सगळ्यांचा एकच शत्रू आहे, बीजेपी. है ना? आता त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. आपल्या सोलापूरचा नुकसान झालंय यांच्या हातात सत्ता घेऊन, आता बदला घेण्याची वेळ आहे. पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी हजर आहे.